योजना घोषित करताना जवळपास सात लाखाला सात लाख शेतकरी बेनिफिट एका जिल्ह्यामध्ये, आणि आता हळूहळू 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 कट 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 करत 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 मात्र फक्त ती म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त शेतकरी ज्यांनी पहिला पहिला हप्ता या योजनेचा लाभ घेतला त्यातले पन्नास टक्क्यापेक्षा जास्त शेतकरी आज वंचित आहेत या लाभापासून. मग अजून काही वर्षांनी हे कुठपर्यंत जाणार आहे? ठराविक काही लोकांना फक्त मिळतील. मग बा ज्या लोकांनी पहिला हप्ता घेतला त्यांना मग काहीतरी आपण याचा अर्थ चुकीचं दिलं का त्यांना, का फक्त त्यावेळेस निवडणुका होत्या अध्यक्ष महोदय? आणि म्हणून या गोष्टीकडे देखील या राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना ही देखील माहिती ही खरं गेली पाहिजे अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, दोन लाखाच्या दोन लाखापर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफ झाली, पन्नास हजाराचं पण झालं, परंतु दोन लाखाच्या पुढच्या वरती देखील विचार करू असं त्यावेळेस सांगण्यात आलं होतं अध्यक्ष महोदय. आणि दोन म्हणजे दोन लाखांच्या पुढच्या देखील आता ना हरिभाऊ नानांनी पण उल्लेख केला, आणि म्हणून दोन लाखाच्या वरचे जे शेतकरी आहेत त्यांनी देखील मोठी अपेक्षा लावली होती की करोना झाल्यानंतर त्यांना देखील याचा लाभ मिळेल. नाही नाही अध्यक्ष महोदय थांबा, मोठा शेतकऱ्याच्या बाबतीतला मोठा विषय.
झालं नाही, झालं ना. आता वेळ वेळ सर्वांना सर्वांना वेळ बरोबर आहे सर्वांना.
अध्यक्ष महोदय, माझ्याकडे शिष्टमंडळ शेतकऱ्यांची येऊन गेली अध्यक्ष महोदय की दोन लाखाच्या थोडं दोन शेवटचे दोन मुद्दे अध्यक्ष महोदय, दोन लाखाच्या पुढचे शेतकरी दोन ज्यांचे दोन लाखाच्या वरचे होते अशा शेतकरी आज त्या ठिकाणी बँका त्यांच्या ह्याच्यावरती वसुली करतात, दावे चालू आहेत कित्येक लोकांचे जे थांबले होते लोक, किंवा करोना झाल्यानंतर आपल्याला देखील याचा लाभ मिळेल.
शेवटचा मुद्दा करा.
आणि मग आता मात्र या सरकारनं, नानांनी देखील उल्लेख उल्लेख केला, तो देखील विचार या सरकारनं खरं घ्यावा आणि ज्यांचे दोन लाखाच्या पुढचे कर्ज थकलेले आहेत त्यांचा देखील विषय खरं घेतला तर निश्चित बरं होईल.
कन्क्लूड करा.
अजून शेवटचे मी दोन मुद्दे म्हटलो अध्यक्ष अध्यक्ष महोदय, दोन मुद्दे म्हटलो होतं, शेवटचे दोन मुद्दे म्हटलो होतो मी.
नाही नाही नाही, शेवटचा मुद्दा, शेवटचा मुद्दा. नाही नाही नाही, आपण
एक खूप मोठा महत्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय शेतकरी म्हणून आपल्या देखील लक्षात आणून द्यायला पाहिजे की राज्य सरकारनं राज्य सरकार शेवटचा मुद्दा अध्यक्ष शेवटचा मुद्दा शेवटचा मुद्दा राज्य सरकारनं दुधाचे दर अध्यक्ष महोदय चौतीस रुपये लिटरला फिक्स केल्याचं आता काही दिवसापूर्वी आलेलं आहे.
भरपूर वेळ सर्वांना दिला नाही, असं नाही, सहकार्य करा.
पण अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जर आपण जर खोलात गेलात अध्यक्ष महोदय, चौतीस रुपये हा तीन पॉईंट पाच टक्के ज्या दुधामध्ये फॅट आहे आणि आठ पॉईंट पाच टक्के ज्याच्यामध्ये एस एन एफ आहे म्हणजे सॉलिड नॉन फॅट्स आहेत अशा दुधाला फक्त चौतीस रुपये आहेत. पण जर आठ पॉईंट पाचच्या खाली आठ पॉईंट चार आलं तर एक रुपये कट, आठ पॉईंट तीन आलं तर आणखीन एक रुपये कट. आणि एखाद्या डेअरीमध्ये मी खूप लोकांशी चर्चा केली, एखाद्या डेअरीमध्ये जर शंभर लोक दूध घालणार असतील त्यातले एक आठ दहा टक्के लोकांचंच निदान माझ्या भागात तरी आठ पॉईंट पाच एस एन एफ असतो, कोणाचा शक्यतो नसतो, आठ झिरो आठ एक पर्यंत लागतो. आणि मग चौतीस रुपये नाही तर अध्यक्षमध्ये प्रत्यक्ष दूध उत्पादकाच्या हातामध्ये तीस रुपयाच्या देखील खाली पैसे लागलेले आहेत. दूध हेच एकमेव धंदा होता, दूध धंदा शेतकऱ्याचा, की चांगले खेळते पैसे शेतकऱ्याच्या हातामध्ये यायचे.
अडोतीस रुपयापर्यंत रेट होते अध्यक्ष महोदय दुधाचे काही एक महिना दोन महिन्यापूर्वी, आणि आता मात्र ह्या फक्त सांगायला चौतीस केलेत, पण प्रत्यक्षामध्ये मात्र अध्यक्ष महोदय तीस रुपयाच्या देखील खाली रेट या राज्यातल्या शेतकऱ्याला, दूध उत्पादक शेतकऱ्याला मिळत आहेत. याची दखल, गंभीर दखल शासनानं घ्यावी. फक्त नाहीतर ह्या आम्ही प्रस्ताव दिल्याप्रमाणे कुठलं खातं कुठलं खातं याच्यात न बघता हे सगळे प्रश्न जे शेतकऱ्यांचे अध्यक्ष महोदय एवढ्या तळमळीने आम्ही मांडलेत याची दखल राज्य सरकारनं घ्यावी आणि उत्तरामध्ये याचा काहीतरी खुलासा निश्चितपणे करावा अशी अपेक्षा अध्यक्ष महोदय आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो.
सन्मा सन्माननीय सदस्य श्री.
अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेतकरी आत्महत्या आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीसमध्ये जवळपास एकशे सतरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि मेच्या दोन हजार तेवीसच्या मेपर्यंत ऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या का थांबत नाहीत? त्यावेळेस सरकार आलं त्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही, परंतु मी माझ्या एका जिल्ह्याची माहिती सांगितली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सततच्या पावसाचं सप्टेंबर आणि ऑक्टोबर बावीसचा अनुदानाचा शासन निर्णय ह्या गतिमान सरकारला करायला दोन हजार तेवीसचं वीस जून उजडली. वेगवान कृती गतिमान सरकार म्हणून जाहिराती सगळ्या एस टीवर ठिकठिकाणी जिथं बघल तिथं दिसतात, परंतु शेतकऱ्याच्या बाबतीत निर्णय घेताना सरकारला नऊ नऊ महिने उशीर का लागतो? अध्यक्ष महोदय, आपण ह्या सरकारमध्ये विरोधी पक्षाचा आमदार, सत्ताधारी आमदार हा भेदभाव केल्याचा पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, परंतु अध्यक्ष महोदय शेतकऱ्या शेतकऱ्यामध्ये सुद्धा भेदभाव करणारे हे सरकार आहे. अध्यक्ष महोदय, तेरा ऑक्टोबर दोन हजार बावीसला साडेसातशे कोटी रुपये शासन निर्णय करून सततच्या पावसाचं अनुदान ह्या सरकारनं दिलं. ते देताना ते अनुदान तीन हेक्टरपर्यंत होतं, प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये होते. ह्याचा खूप गवगवा सत्ताधारी मंडळींनी केला. आम्ही निकषाच्या बाहेर जाऊन अनुदान दिलं, तीन हेक्टरपर्यंत मर्यादा वाढवली, परंतु सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीसचं अनुदान ज्यावेळेस ह्या वीस जून दोन हजार तेवीसला ह्या गतिमान सरकारनं शासन निर्णय काढला, ते अनुदानाचा शासन निर्णय करताना आठ हजार पाचशेनं शासन निर्णय काढला. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाचा आमदार असला तुम्ही निधी बाबतीत भेदभाव करता, परंतु शेतकऱ्या शेतकऱ्यामध्ये भेदभाव करणे हे कसलं सरकार, हे कसलं शेतकऱ्यांचं सरकार? याचं उत्तर शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना ह्या सरकारनं दिलं पाहिजे की कशामुळं तेरा हजार सहाशेचं अनुदान कमी करून आठ हजार पाचशेवर आणलं. अध्यक्ष महोदय, ते अनुदान अजून मिळालं नाही. ई के वाय सीची आट घातली, अजून बऱ्याच जणां बऱ्याच शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली नाही. ई के वाय सी करायला करताना शेतकऱ्यांकडनं सी एस सी सेंटरवाले शंभर रुपये दीडशे रुपये घेतात. अध्यक्ष महोदय, मागच्या खरीप हंगामात नुकसान झालेल्या नुकसान भरपाई अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना मिळाली नाही. हे महाराष्ट्राचे शेतकऱ्या दुर्दैव आहे. कशा शेतकरी आत्महत्या थांबतील? अध्यक्ष महोदय, त्याचबरोबरीनं प्रोत्साहनपर अनुदान महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी सन्मान योजनेतलं धाराशिव जिल्ह्यातल्या जवळपास अजून अठ्ठावीसशे वीस शेतकऱ्यांची ई प्रमाणीकरण बाकी आहे आणि ज्यांचं ई प्रमाणीकरण झाले अशा हजारो शेतकऱ्यांचं अनुदान अद्यापपर्यंत जमा झालेलं नाही. हे सांगतात की तुम्ही निर्णय महाविकास आघाडी सरकारने जाहीर केला होता, परंतु करोनाची करोना असल्यामुळं आर्थिक परिस्थिती खालावलेली होती, त्यामुळे नंतर ह्या सरकारनं दिल्या असं सांगतात. परंतु एक वर्ष झालं हे सरकार येऊन अद्यापर्यंत प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर का जमा झालं नाही हेही ह्या सरकारनं सांगणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, धाराशिव जिल्ह्यातल्या महात्मा फुले कर्जमाफी योजनेतले चारशे चौदा शेतकऱ्यांचं ते पात्र असूनही अजूनही अनुदान त्यांना मिळालेलं नाही. हेही अनुदान सरकार कधी देणार हे सरकारनं सांगणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण समृद्धी महामार्गाचा मागाशी विषय झाला, शेतकऱ्यांना खूप चांगले पैसे मिळाले. तसाच पद्धतीनं सुरत चेन्नई महामार्ग हा धाराशिव जिल्ह्यातून जातोय, सोलापूर जिल्ह्यातून जातोय. अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे समृद्धीला शेतकऱ्यांना पैसे मिळाले त्या पद्धतीने शेतकऱ्यांना सुरत चेन्नईसाठी पैसे का मिळत नाहीत, हाही प्रश्न सरकारने या प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना जे सध्या पैसे मिळतात किंवा ज्यांचे अवॉर्ड होत आहेत ते खूप कमी प्रमाणात, खूप कमी पैसे त्यांना मिळत आहेत. शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत त्या बाबतीत. अध्यक्ष महोदय, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव ह्या रेल्वे मार्गाचं राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे पन्नास टन पन्नास टक्केप्रमाणे आता काम चालू केलेलं आहे, भूसंपादनाची प्रक्रिया चालू आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांची मागणी आहे आमची थेट खरेदी करा, कारण थेट खरेदी केली तर पंचवीस टक्के पैसे जास्त मिळतात. परंतु सरकार, राज्य सरकारचा भूसंपादन म्हणजे महसूल विभाग हे थेट खरेदी करायला तयार नाही. शेतकरी स्वतः मागणी करत असताना सरकारला थेट खरेदीनं जमीन संपादित करण्याला काय अडचण आहे ही सांगणं सरकारनं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, ऊर्जा विभागामध्ये एस सी बी सीच्या आरक्षणात ई डब्ल्यू एसमध्ये कन्व्हर्ट केल्यानंतर अधिसंख्य पदं जी निर्माण करण्यात आली होती त्या उमेदवारांना अद्यापर्यंतही त्यांची नियुक्तीपत्र देण्यात आलेली नाही. दोन दोन तीन तीन महिने झाले ते नियुक्तीच्या प्रतीक्षेत विद्यार्थी आहेत, उमेदवार आहेत. अध्यक्ष महोदय, महाजेनकोमध्ये अठ्ठावीस एप्रिलला तिथं परीक्षा घेण्यात आली एईची, असिस्टंट इंजिनियरची. पंचेचाळीस दिवसात निकाल लावणं गरजेचं असतं, परंतु अद्यापपर्यंतही त्या परीक्षेचा निकाल लागलेला नाही. अध्यक्ष महोदय, गतिमान सरकार आहे, आम्ही पदभरती करतो सांगतोय, पण ह्या सरकारमध्ये ह्या गोष्टीला विलंब का होतो हेही सांगणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मागाशी विम्याचा विषय निघाला, पण एक कोटी हे सरकारच्या वतीने सांगण्यात एक कोटी शेतकऱ्यांनी विमा भरला, मान्य एक कोटी शेतकऱ्यांनी एक रुपयात विमा भरला असेल, परंतु अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांनी विमा भरण्यापेक्षा शेतकऱ्यांना विमा किती मिळवून देतो? अध्यक्ष महोदय, दोन हजार सोळापासून पंतप्रधान पीक विमा योजना चालू झाली, बावीस पर्यंत जर हिशोब केला तर महाराष्ट्रात अठ्ठावीस हजार कोटी रुपये शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या तिघांनी मिळून विम्याचा हप्ता भरला होता, परंतु त्यापैकी फक्त पंधरा हजार कोटी रुपये हे शेतकऱ्यांना रिफंड मिळाले, म्हणजे क्लेम मंजूर झाले. तेरा हजार कोटी रुपये ह्या विमा कंपन्यांनी लुटलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्यामुळे शेतकऱ्यांना एक रुपयात विमा देण्यापेक्षा शेतकऱ्यांना त्यांच्या विम्याचा परतावा किती जास्त देता येईल ह्यासाठी सरकार काय प्रयत्न करतंय हे सांगणं गरजेचं आहे.
अध्यक्ष महोदय, ओबीसी समाजासाठी यशवंतराव चव्हाण घरकुल योजना ही मागच्या सरकारनं मंजूर केली होती. मागच्या सरकार म्हणजे एकोणीसच्या आधीच मंजूर होती, परंतु अध्यक्ष महोदय त्या ओबीसी समाजातल्या यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेला दोन वर्षापासून निधीची तरतूद केलेली नाही. दोन दोन वर्षापासून माझ्या धाराशिव जिल्ह्यातल्या लाभार्थ्यांचे प्रस्ताव पडून आहेत, त्यांना निधी एक रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला नाही. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे चांगली योजना म्हणून ज्याचं नानाजी देशमुख कृषी संजीवनी कृषी योजना होती पोखरा, ही मराठवाड्यातल्या जवळपास दोन हजार गावात लागू होती. गेल्या महिना दीड महिन्यापासून शासनाने एक निर्णय घेऊन तिथल्या पूर्वसंमत्या बंद केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, चोवीस कोटी रुपये राहील पहिल्या झालेल्या कामाच्या शेतकऱ्यांचे पैसे अजून दिलेले नाहीत. अध्यक्ष महोदय, शासना कॅबिनेटनं असा निर्णय घेतल्यास समजतं की पहिल्या टप्प्यातली गावं बंद करायची आणि नवीन विदर्भातले सहा जिल्हे घ्यायचे. विदर्भातले सहा जिल्हे घेण्याला आमचा विरोध नाही, पण मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या अजून थांबलेल्या नाहीत. मराठवाड्यातले शेतकरी अजूनही अडचणीत आहे. त्यामुळं हे दोन हजार गावांची पूर्व पूर्वसंमती जी बंद केलेली आहे, टप्पा दोन पोखरा टप्पा दोन मध्ये सुद्धा त्या गावाचा समावेश करण्यात यावा, कारण मराठवाड्यातल्या आत्महत्या जर थांबवायच्या असतील तर पोखरासारख्या योजना सतत चालू ठेवणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, पीक कर्जाच्या बाबतीत आपण मगाशी नानांनी सांगितलं की सावकारांकडं शेतकऱ्यांना जावं लागतं. पीक कर्जाच्या बाबतीत आजही राष्ट्रीयकृत बँका कर्ज देत नाहीत. सहकारी बँकेत मराठवाड्याची परिस्थिती कर्ज देण्यासारखी नाही आहे. अध्यक्ष महोदय, ज्या शेतकऱ्यांनी ओ टी एस केलं त्यांना परत पीक कर्ज द्यायचे त्या बँका तयार नाहीत. सिबिलच्या बाबतीत शेत शेतकऱ्यांना अडचणी आणतायत. अशा वेळेस अध्यक्ष महोदय, राज्य सरकार घोषणा करतं, सांगतं आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू, परंतु प्रत्यक्षात ज्या शेतकऱ्यांनी ओ टी एस केलं त्यांना परत पीक कर्ज मिळत नाही. नाईलाजानं त्या शेतकऱ्याला सावकाराच्या दारात जावं लागतं. मग अशा कशा असं जर शेतकऱ्यांना सावकाराच्या दारात जावं लागलं, सावकाराचा तगादा राहिला तर शेतकऱ्यांच्या जमिनी तर कशा राहतील आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या तर कशा थांबतील. अध्यक्ष महोदय, कांद्याच्या बाबतीत आपण अनुदान जाहीर केलं साडेतीनशे रुपये. आमच्या धाराशिव जिल्ह्यातील बरेच शेतकरी बेंगलोर, हैदराबाद या ठिकाणी परराज्यात कांदा घेऊन जात होते. त्यावेळेस मागणी केली होती की परराज्यात दिले दिलेल्या विकलेल्या कांद्याला तुम्ही अनुदान द्या, परंतु सरकारनं ऐकलं नाही. आजही माझी आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे की परराज्यात ज्या शेतकऱ्यांनी कांदा विकला त्या शेतकऱ्यालाही अनुदान दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मगाशी तनपुरे साहेबांनी सांगितलं दूध दूध दरवाढीच्या बाबतीत दूध दरवाढीच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, ही खस आता जी दूध दरवाढ शासनाने जाहीर केलेली आहे फसवी दरवाढ आहे. कारण आपण बघतोय की आठ पाच तीन पाचला चौतीस रुपये रेट आहे, परंतु त्याच्या खाली जर रेट क जर फॅ फॅट आणि एस एन कमी आलं तर दीड रुपया उतरत्या क्रमानं होतं. अध्यक्ष महोदय, ही फसवी दरवाढ निकष अटीमध्ये केलेली आहे, त्यामुळे पहिल्यापेक्षा कमी भाव दुधाला शेतकऱ्यांना मिळतोय. तर ह्या दूध दूध दरवाढीच्या बाबतीत शासनाने विचार करावा. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा, बरेच सामाजिक न्याय विभागात बरेच शेत विद्यार्थी मागासवर्गीय समाजाच्या विद्यार्थ्यांनी स्वाधार योजनेसाठी दोन दोन वर्षापासून त्यांना पैसे मिळाले नाहीत. हेही पैसे शेतकऱ्या त्या विद्यार्थ्यांना कधी मिळणार हे शासनाने सांगावं. त्यामुळं हे सरकार जरी सर्वसामान्याचं असं असं सांगितलं जातं, सर शेतकऱ्यांचं गतिमान सरकार असलं तरी हे फक्त जाहिरातीसाठी गतिमान आणि सर्वसामान्य सरकार आहे हे बोलून मी.